Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. कृषी विभाग आणि प्रकल्प संचालक आत्मा यांच्या संयुक्त विद्यमानं इगतपुरी इथं प्रक्षेत्रावर यंत्राद्वारे भात लागवडीचं प्रात्यक्षिकं घेण्यात आली. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तोरणगण येथील शेतकरी शांताराम जाधव यांनी त्यांच्याकडील भात लावणी यंत्राद्वारे उपस्थित शेतकऱ्यांना भाताची आवणी करून दाखवली. यावेळी प्रकल्प संचालक आत्मा नाशिक अभिमन्यू काशीद, उपविभागीय कृषी अधिकारी रवींद्र वाघ, तालुका कृषी अधिकारी रामदास मडके, विभागीय कृषी संशोधन केंद्र इगतपुरी येथील doctor Avinash Kolge, doctor Suresh Pardeshi, doctor Deepak Damse, doctor Sandeep Nikam, Trimbakeshwar तालुका कृषी अधिकारी गणेश बांबळे तसंच तालुक्यातील बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते.
आज इगतपुरी येथील भात संशोधन केंद्र या ठिकाणी आपण कृषी यांत्रिकीकरण पद्धतीने भात लागवडीचे प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आलेले होते. माननीय कृषी मंत्री यांच्या संकल्पनेतून हे आपण प्रात्यक्षिक आज या ठिकाणी आयोजित केले होते. सद्यस्थितीत जर आपण बघितलं तर भाताची लागवड ही पारंपरिक पद्धतीने केली जाते. यामध्ये जवळपास एक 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 एकरासाठी आठ ते दहा हजारापर्यंतचा खर्च येतो. सोबतच जी मजुरांची जी अडचण आहे ती अडचण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भेडसावत आहे. यालाच उपाय म्हणून यांत्रिक पद्धतीने भात लागवडीकडे जर आपण वळलो तर नक्कीच या ठिकाणी जो काही खर्च आहे तो कमी करू शकतो आपण. सोबतच row to row, plant to plant जे डिस्टन्स आहे ते यांत्रिक पद्धतीने मेंटेन होतं आणि या या अनुषंगाने उत्पादनातही वाढ आपल्याला दिसून येते. तर आपण आपल्याकडचे जे शेतकरी आहेत, शांताराम भाऊ म्हणून आमचे शेतकरी आहेत, ते मागच्या चार ते पाच वर्षापासून यांत्रिक पद्धतीने भात लागवड करतात. तर त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण शेतकऱ्यांसाठी डेमॉन्स्ट्रेशन आयोजित केलं होतं. चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांचा या डेमॉन्स्ट्रेशनसाठी मिळालेला आहे आणि नक्कीच ज्या कृषी विभागाच्या ज्या विविध योजना आहे, महाडीबीटीच्या माध्यमातून यांत्रिकीकरणच्या योजना आहेत, सोबतच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प जो आता काही दिवसांमध्ये आपल्याकडे सुरू होणार आहे, यामध्ये अवजार बँक म्हणून एक घटक आहे, त्या माध्यमातून आपण यांत्रिकीकरण ज्या मशिनरी आहेत त्या आपण घेऊ शकतो आणि लागवड वाढवू शकतो. तरी आपल्या माध्यमातून माझं शेतकरी बांधवांना आवाहन आहे की पारंपरिक पद्धतीकडून आता आपल्याला यांत्रिकीकरण पद्धतीकडे वळून उत्पादनात आपला.
News bureau, Daksh police news, Igatpuri.